नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता बहिणींनो, सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या समस्यांसाठी ज्या बहिणींचे जे काही प्रॉब्लेम येत आहेत त्यासाठी आपण लाईव्ह शो एकोणतीस तारखेला रात्री आठ वाजता तो घेण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी लाईव्ह शोमध्ये आपल्या ज्या काही समस्या असतील ते कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगायचे आहेत, जेणेकरून आपल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपणा सर्वांसाठी विनंती आहे, एकोणतीस तारखेला रात्री आठ वाजता आपण लाईव्ह शोमध्ये सहभाग घ्यावा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या समस्येचं निवारण करण्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वांना धन्यवाद.